नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मीन राशीचं राशी भविष्य. मीन राशीला जो राजयोग सुरू होत आहे तो राजयोगाची माहिती पाहणार आहोत. मीन राशीला पहिला टप्पा, साडेसातीचा पहिला टप्पा आता सुरू झाला आहे आणि यात राजयोग आहे तर किती फटका बसेल आणि काय काय परिवर्तन घडणार आहे या राशीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर बघा, कुठलाही ग्रह जेव्हा राशी बदल करतो, राशी प्रवेश करतो, त्यावेळेस त्याचा परिणाम बा बाकी बारा राशींच्या बारा राशींवरती होत असतो. तसंच हा जो योग आहे हा योग जुळून येत आहे राजयोग. गुरु आणि शुक्र याचं परिवर्तन म्हणजे राजयोग, याचं परिवर्तन जो राजयोग तयार होत आहे याचा फायदा या राशीला, मीन राशीला होणार आहे. या राशीला साडेसातीचा पहिला टप्पा तर सुरू झाला आहे, तरीसुद्धा सकारात्मक बदल किंवा काही गोष्टींचा फायदा होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा फायदा तुम्हाला एकतीस मेपर्यंत रा तुमच्या राशीमध्ये मीन राशींच्या लोकांच्यामध्ये हा एकतीस मेपर्यंत राजयोग आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही अडचणी किंवा कुठलेही त्रास किती प्रमाणात जाणवतील, कसं असेल तुमचं एकतीस मेपर्यंतचं राशी भविष्य हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यासाठी मीन राशींच्या लोकांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मीन राशींच्या लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याची माहिती मिळेल. चला तर आपल्या मेन विषयाकडे वळूयात. जानेवारी महिना पाहता पाहता संपला आणि फेब्रुवारी महिना सुरू झाला आणि या फेब्रुवारी महिन्यामध्येच मीन राशीला साडेसाती सुरू होत आहे आणि त्याचा फा फायदा किंवा तोटा शुभ की अशुभ आहे हे आपण तर जाणून घेऊयात. तर सत्तावीस फेब्रुवारी बुध हा मीन राशीत प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर मीन राशीला जो राजयोग जुळून आला आहे तो कसा जुळून आला आहे ते पाहूयात. बघा, शुक्राच्या मीन राशीतील प्रवेशामुळे गुरु आणि शुक्र यांचा परिवर्तन राजयोग जुळून आला आहे. मीन रास ही शुक्राची उच्च रास मानली जाते आणि एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत शुक्र याच राशीत असणार आहे. तसंच शुक्र आणि राहू ग्रहाचा युती योग सुरू होत आहे. हा जो शुक्र आणि गुरुचा जो परिवर्तन आहे तो राजयोग एकतीस मेपर्यंत मीन राशीमध्ये राहणार आहे आणि त्याचा फायदा मीन राशींच्या लोकांना होणार आहे. तर मीन राशींच्या लोकांच्या लोकांमध्ये एकतीस मेपर्यंत काही सकारात्मक गोष्टी घडणार आहेत किंवा कुठल्या गोष्टी अशुभ आणि शुभ घडणार आहे ते तर आपण आता सविस्तरमध्ये जाणून घेऊयात.
सर्वात अगोदर जे मीन राशीचे लोक आहेत, जे टेन्शनमध्ये ताणतणावामध्ये जे आहेत त्या लोकांचं टेन्शन कमी होण्याची शक्यता आहे. टेन्शनमधून तुम्हाला मुक्तता मिळणार आहे. हा तुम्हाला पहिला फायदा होणार आहे. त्याचबरोबर जे व्यापार व्यवसाय करत आहेत त्यांनासुद्धा नफा होणार आहे. तुमच्याच राशीला साडेसाती चालू आहे, मीन राशीला साडेसाती सुरू आहे, तरीसुद्धा जो हा राजयोग सुरू झाला आहे गुरु आणि शुक्राचं परिवर्तनामुळे जो राजयोग जुळून आलेला आहे, या राजयोगाचा फायदा तुम्हाला आता होणार आहे. तुम्हाला व्यवसाय व्यापारामध्ये नफा होणार आहे आणि जे तुमच्यासोबत जे तुमचे भागीदारी जे पार्टनर आहेत त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला व्यवसायामध्ये चांगला फायदा होणार आहे किंवा त्यांचीसुद्धा तुम्हाला चांगली साथ लाभणार आहे. मीन राशींच्या लोकांना साडेसातीचा पहिला टप्पा सुरू होत आहे, परंतु हा जो गुरु आणि शुक्राचा जो राजयोग तयार झालेला आहे या राजयोगामुळे तुम्हाला दुहेरी फायदा होणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडणार आहेत. नशिबाची साथ तुम्हाला लाभणार आहे. जे नशीब तुमचं आत्तापर्यंत तुम्हाला साथ देत नव्हतं ते नशीब आता तुम्हाला साथ देणार आहे. जे व्यवसाय करत आहेत बघा, त्यांनी जे व्यवसायासाठी जे पैसे लावले होते आणि त्यांचे पैसे अडकलेले होते, जे व्यवसायासंदर्भात तुमचे पैसे अडकलेले आहेत ते पैसे अडकलेले पैसे मिळण्याचे आता शक्यता आहे, ते योग आहेत. जर तुम्ही पैसे अडकले असेल तर नक्कीच ते प्रयत्न करा, तुम्ही ते पैसे तुम्हाला अडकलेले पैसे माघारी मिळण्याचे शक्यता आहे, त्यामुळे तुमचे प्रयत्न चालू ठेवा. ज्यांनी नवीन कामाला सुरुवात केलेली आहे बघा, त्यांना कामामध्ये प्रगती होणार आहे, कामामध्ये तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. जे नोकरी करतात त्यांच्यासाठी सुद्धा पगारवाढ होणार आहे आणि तुमची बढती होणार आहे, पदोन्नती होणार आहे आणि तुम्हाला कामाच्या ठिकाणी आदर, तुमच्या वरिष्ठाकडून तुमचं कौतुक केलं जाणार आहे. त्याचबरोबर समाजामध्ये सुद्धा तुम्हाला मान सन्मान प्रतिष्ठा वाढणार आहे. हा जो राज राजयोग आहे याचा फायदा एकतीस मेपर्यंत मीन राशींच्या लोकांसाठी अतिशय शुभ असा फायदा होणार आहे आणि सर्व शुभ लाभ होणार आहे. तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींचे जी काही तुमची आतुरता होती पूर्तता होणार आहे, बऱ्याचशा गोष्टींचा तुम्हाला लाभ होणार आहे. जे व्यवसायविषयक बघा, पार्टनरमध्ये पार्टनरशिपमध्ये व्यवसाय, भागीदारीमध्ये व्यवसाय करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. त्यांना व्यवसायामध्ये जो भागीदार पार्टनर हवा आहे तो सुद्धा तुम्हाला त्याची चांगली साथ लाभणार आहे किंवा तो चांगला पार्टनर भेटणार आहे, तो त्याच्यापासून तुम्हाला नफा होणार आहे. व्यवसाय तर तुमचा अगदी चांगलाच चालणार आहे, व्यवसायातून सुद्धा नफा होणार आहे आणि भागीदारसुद्धा तुम्हाला व्यवसायात चांगला भेटणार आहे.
जे सरकारी नोकरीच्या वाट पाहत आहेत किंवा सर सरकारी नोकरीसाठी प्रयत्न चालू आहेत त्यांनासुद्धा सरकारी नोकरी लागण्याचे योग आहेत. जे प्रयत्न करतात त्याला चांगलाच फायदा होणार आहे आणि नोकरी जे नोकरीसाठी तयारी करताय त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. एकतीस मेपर्यंत तुम्हाला त्या चांगले योग आहेत, तोपर्यंत तुम्ही नक्कीच प्रयत्न करू शकता. तुमच्या प्रयत्नांना यश येणार आहे. आणि जे नोकरीवरती आहेत, खाजगी खाजगी नोकरीमध्ये किंवा इतर ठिकाणी जे नोकरी करतात त्यांना नोकरीमध्ये पगारवाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. वैवाहिक जीवन अतिशय सुखमय असणार आहे. कुटुंबाकडून तुम्हाला खूप आनंदाची आनंदाचं वातावरण राहणार आहे आणि तुमचा जोडीदार आहे तो जोडीदाराकडून तुम्हाला पूर्णपणे साथ लाभणार आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये जोडीदाराची साथ असणार आहे. तुमचं वैवाहिक जीवन अतिशय सुखमय असणार आहे. एकतीस मेपर्यंत जोपर्यंत तुमच्या राशीमध्ये राजयोग आहे तोपर्यंत तुमचं जीवन अतिशय छान असणार आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला यशप्राप्ती होणार आहे. व्यवसाय, व्यापार, नोकरी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला यश हो मिळणार आहे. तर अशी काय माहिती होती मीन राशींच्या लोकांसाठी. जो राजयोग गुरु आणि शुक्राचं परिवर्तन जो राजयोग सुरू होत आहे तो राजयोग साडेसातीचा पहिला टप्पा सुरू असताना सुद्धा जो राजयोग जुळून आला आहे त्याचा फायदा मीन राशींच्या लोकांसाठी अतिशय चांगल्या प्रकारे होणार आहे. तर कृपया करून माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जे मी अपलोड करत असेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. त्यामुळे बेल आयकॉन प्रेस करा आणि याविषयी जर तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा.